स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये गाईज. तर गाईज कसे आहेत तुम्ही? I hope की तुम्ही मजेत असाल आणि मजेतच असले पाहिजेत गाईज. तुम्ही मजेत तर मी मजेत, मी मजेत तर तुम्ही मजेत, असं पण होऊ शकतो. तर गाईज खूप दिवसानंतर व्लॉग होतो आपला, तर व्लॉगला खूप सारं प्रेम द्या. आणि आज रविवार आहे आणि रविवार म्हटलं की मस्तपैकी आमचा आरामचा दिवस असतोय. आराम करायचा, पूर्ण दिवस झोपून काढायचा. तर मगाशीच अर्धा तासापूर्वी उठलोय, नाश्ता वगैरे करून आलो बाहेर आणि आता मस्तपैकी स्क्विड गेम सिरीज लावली आहे. ती बघता बघता आठवण आली की व्लॉग वगैरे बनवूयात काहीतरी, खूप दिवसापासून बनवला नाही आहे तर बनवूयात. तर ब्लॉगिंगला स्टार्टिंग तर केली आहे, पण आता बघू पुढे कसा काय दिवस जातोय ते तुम्हाला कळेलच. आणि व्ह्यू दाखवतो तुम्हाला आजचा गॅलरीमध्ये. ओ my God, बघू शकता किती कडक व्ह्यू आहे. सकाळचे 11 वाजलेत आणि बाकी सर्व रूम मेंबर गेलेत, त्यांच्या कॉलेजचा काहीतरी इव्हेंट वगैरे काहीतरी आहे त्यासाठी गेलेत. तर येतील ते पण संध्याकाळी. तर बघू गाईज, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि ब्लॉगला खूप सारं प्रेम द्या यार, सपोर्ट करत नाही. आता आजकाल माझ्या त्या शॉर्ट्स व्हिडिओज त्या पण व्हायरल होत नाही आहेत. व्हायरल म्हणजे पहिले किती 10 10 15 15 20 20 के व्ह्यूज जायच्या, पण आता त्या पण जायत नाहीत. काय माहिती कोणी लिंबू मिरची फिरवली आहे चॅनलवर, कोणी काला जादू गेली आहे, काय समजत नाही आहे. डाऊनफॉल चालला आहे आता, डाऊनफॉल चॅनलचा. पण जल्दी उठाएंगे बाज की तरह, समजे. तर गाईज आजचा ब्लॉग खूप मजेदार होणार आहे, होईल 100% होईल. पण आज काय रेसिपी बिसिपी बनवणार नाही आहे, रविवार आहे म्हणजे. आईला. कसं होईल काय जे प्लॅन ते तुम्हाला दिसेलच. तर काय बोलू तर समजत नाही, खूप दिवसानंतर बनवतोय तर सुचत नाही आहे काय बोलू. पण जे पण काय बोलेन ते पूर्णपणे काल्पनिक असणार आहे, <coughs> त्याचा वास्तविक जीवनाशी काहीच संबंध नसणार आहे, समजलं? तर काही चला थोड्या वेळानंतर भेटू. आता जरा स्क्विड गेम सिरीज पूर्ण बघतो, त्यानंतर निघूयात बाहेर वगैरे. मित्राला वगैरे कॉल करतो, कुठे गेलो बीच बीचवर काय असेल तर तुम्हाला दिसेलच कसा असता आमचा रुटीन रविवारचा. 11 12 1 2 3 वाजेपर्यंत तर झोपूनच असतोय. त्यानंतर जो दिवस सुरू होतो तो जरा एकदम बाहेरचा असतो, इकडे घरचा आपल्या रूम बिमचा नसतो. तर तो तुम्हाला दिसेल जर आज गेलो बाहेर तर. त्यासाठी कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आणि आता जे कोणी नवीन आला असाल चॅनलवर तर पटापट सबस्क्राईब करा. ते असं वालं बटन आहे ना ते पण दाबा आणि लाल कलरचं सबस्क्राईबचं बटन असेल ते दाबा आणि घंटाला ऑलवर करून ठेवा, कारण की असे मजेदार मजेदार व्हिडिओ आपण टायमा टायमानंतर टाकत ते येऊ. कारण तर गाईज झालं रेडी आता जायला, बाहेर निघतो आता. किती वाजलेत आता? 1 2 2 वाजलेत I think, 2 वाजलेत आणि मित्र आला तर बाहेर भटकूयात काहीतरी. घरात राहून राहून कंटाळा येतो पूर्ण दिवस, तर आता बाहेर भटकायचा प्लॅन आहे. मित्र आलाय खाली.
बघू शकता मंथन आलेला आहे, याला ओळखतच असाल तुम्ही. यो बॉयज, यो
ब्लॉगर बॉय.
चलो गाइस, अभी मिलते आगे.
सफळ है सुहाना.
याला ओळखत असाल तुम्ही, शॉर्ट्स व्हिडिओ मध्ये बघितला असेल, पण आज ओळख करून देतो. हा माझा लहानपणीचा मित्र मंथन शेलार. यो गाइस, तर
Channel subscribe
हा आवाज येत नसेल आता बरोबर. आता कुठेतरी चहा येता ना,
हा.
तर चहा प्यायला चाललोय, चहा तिथे गेल्यावर भेटू, इथे आवाज येत नाही बरोबर. पहिला स्टॉप आपला आलाय, चहा प्यायला आलोय. हे फेमस आपला आवडता चहा, एकदम टॉप टॉप क्वालिटीचा चहा भेटतो इकडे, अव्वल चहा. आणि ही जागा माहिती झाली आपल्या या भावामुळे. आमचा रोजचं इथे एक ट्रिप असतेच, तर आता ट्रिप झाली, आता दुसऱ्याकडे कुठे जाऊ तर भेटेलच. आता चहा जरा एन्जॉय करतो, त्यानंतर भेटूयात तुम्हाला. आणि बघू शकता विवा कॉलेजमध्ये काहीतरी काय आहे रे, दही हंडी प्रोग्राम आहे.
दहीहंडी प्रोग्राम.
आणि बघू शकता किती गर्दी आहे. जायचं का आतमध्ये?
दररोज नुसतंच कांड करतो.
अरे भक्त जणांचा दाता तुझ्या भक्त. बघू शकता न्यू विवा कॉलेजची बिल्डिंग कशी आहे आतमधनं, एकदम कडक असं इंटिरियर बघायला मिळतंय. इकडे ढोल ताशा पथक आहे आणि इकडे बघू शकता या बाजूनी दहीहंडीचा महोत्सव आहे इकडे, क्षितिज महोत्सव. ओ मिरच्या पान कटोरी, दहीहंडीचा थर लावूयात आता. चलो let's go.
ये देखो, ये देखो. तर गाईज, आता दहीहंडीचं बघून चाललोय घरी. आता घरी जातोय. घरी नाही जाते, कुठेतरी दुसरीकडे जातोय. आता बघून झालं, आता कंटाळा येतो असं बघून बघून. आता आपली टीम आपल्या असं ना दहीहंडीचं पथक तर मजा आली असती. कट येणार कोणाला. आता कुठे चाललोय आपण?
Let's see.
Let's see guys. Guys, see how many many baris are coming, and I am and my friend is what's about but audio not is available to you because winding is flowing. Wind is flowing, wind is flowing, so my audio is not audible to you. Okay, let's see.
Get my expression, guys. I'm looking like a Chinese man.
Yo.
No, rain is directly here.
Bye guys, आपण राजवाडी बीच.
लाटा बघ.
लाटा बघ या लाटा. ओ my God, भरती आले ना.
तर अशा लाटा
पुढे चल आपल्या जागेवर.
ए रेड
हा,
बारिश इतना है ना.
दगडावर बसू ना फक्त. हे बघा, ह्या बाजूनी बघा. गाईज, पोहोचलो राजवाडी बीचला. आता जरा पीस घेऊया इथं. पीस म्हणजे जरा आनंद घेऊयात. सिनेमॅटिक जरा हे बटन बटन इधर इधर उधर थोडा. <coughs> या.
मेला मेला.
मी त्याला माफ करू शकलो नाही देवा, ज्यामुळे मी माघार घेतली, नाहीतर मी सोडलं नसतं.
जे बाबा.
किती खवळलेला आहे समुद्र. समुद्र खूप खवळलेला आहे. रिपोर्टर निहार शेलार आणि कॅमेरा नाही, कॅमेरामॅन निहार शेलार, रिपोर्टर मंथन शेलार. मंथन शेलार, काय बोलशील?
समुद्र खवळलेला,
बघू शकता, खूप खवळलेला आहे समुद्र. आणि ह्या बाजूने बघा नॅचरल ब्युटी. हा समुद्र मंथन आणि समोर आहे रिसॉर्ट. आणि अरे आम्ही दोघे आम्ही दोघे आम्ही जाऊ जाऊ येऊ का, येऊ का? आईला मग बघ ना किती भारी. आता खाली उतरलो ना, पोलीस मारतील.
अरे काय
तर गाईज, आता बीचवर निघालोय. आता भूक लागली आहे, तर लंचचा टाइम झालाय, तर आता कुठेतरी जाऊयात, काहीतरी जे टेस्टी वाटेल ते खाऊयात.
टाइम झालाय लंचचा.
मंथन, काय बोलू शकतो तू? दोन शब्द बोल, काय तुझे शब्द निघत नाही तोंडातून.
त्या तरी आपण पहिला आपलं डेस्टिनेशन गाठूया, बॅक टू विरार.
जोरात बोल, आवाज नाही येणार.
पहिला तरी आपण पोचूया आपल्या ठिकाणी आणि बघूया काय मिळते आपल्याला खायला. इच्छा तर खूप आहे चायनीज वगैरे KFC वगैरे खायची.
असं बोल, हळू बोलशील ना तर हळूहळू चल, तेव्हा आवाज येईल.
जर आपण
हा, असा चल जरा.
I think we should try today triple rice or triple noodle.
Oh yes, absolutely bro. Yes, because triple noodles is love of mens. Okay.
Because I am craving for little soup.
Oh my god, and some riders here, and I am me and my friends riding to
That's why I'm ZX10R.
ZX10. Okay. Please, please, please riding slow, bro, because na yeah, our audio is not audible to subscribers.
Is our ZX10R. You listen the exhaust, guys.
Listening, bro. Listening, guys. Our H2R sounds is very loud, so I putting my put in <laughs> exhaust because police is <laughs> and there is a, oh my camera is
Edit, edit. There is some lake structure.
okay.
Salt
Okay, this is salt farming here. In many many years ago, I take ideas to this farm.
from Gandhiji.
Yes, okay, and also farmers, and he is starting a startup business to make salts. Okay,
Satyagraha.
and Gandhiji's walk to their place in front of me, their place. Gandhiji walked to their place, and this.
Gandhiji sit on this pipe.
Okay.
Bapu bench. B for Bapu, B for bench.
So guys, my hand is very paining, so I am stop vlogging and
We are.
start in lunchtime. Okay, you understand my English, bro, because my English is very foreigner English. Okay, you know, bro.
Oh yeah, of course.
Yes, of course. So
The extraordinary English.
bye bye guys, थोड़ी देर में मिलता है. Okay, उधर लंच के इधर. हाँ दे दिया. तर गाईज, काय काय म्हणतो ऑर्डर केलं आपण, सांग जरा.
केले आहे chicken chilli,
हा, अजून
Schezwan fried rice, Schezwan noodles आणि सेमी ग्रेव्हीमध्ये चिल्ली.
चिल्ली. ओके, हे आजचं आमचं लंच असणार आहे. आल्यावर दाखवतो कसं आहे. ओके, तर बघू शकता गाईज, आपली ऑर्डर आलेली आहे आणि मंथनकडे ताव मारत आहे. टेस्ट कशी आहे एकदम? टेस्ट रिव्ह्यू दे, कसा वाटतोय? यो
जरूर सत्तर मारतो.
खूप प्रसन्न, खूप प्रसन्न श्रावणात.
आनंदच आनंद आहे. आणि आता आलेली आहे चिल्ली. कशी चिल्लीचा टेस्ट कशी आहे? गुड, नाईस नाईस. कसं आहे? ओके,
फ्रेश चिकनची चिल्ली आहे, फ्रेश.
टेक this. जरा गरम आहे.
बघू शकता तुम्ही एक्सप्रेशन्स.
भारी एकदम टेस्ट, A1 quality आहे. नक्की व्हिजिट करा तुम्ही पण आले तिकडे तर.
पण टाका.
तर काही चाललो आता, मस्तपैकी खाऊन पिऊन झालेलं आहे आणि आता चाललोय आम्ही, आता घरी चाललोय. बघू शकता पेटपूजा झालेली आहे मस्तपैकी.
पूजा झाली आहे.
आणि हे विवा कॉलेजमध्ये मगाशी गेलेलो, आता जायची इच्छा नाही आहे, खूप चिखल चिखल झाला तिकडे. इकडे पण बघू शकता कशी कॅडबरी आहे, मस्तपैकी चिल्ली बिल्ली खूप दाबली आहे आणि फुल एकदम पोट एकदम फुल झालंय,
राम 25.
काम 25 झालेलं आहे. आणि हे बघा, आपण पहिले चहा पिलेलं ते इथे अव्वल, हे एक टॉप क्वालिटीचं चाय सेंटर आहे. आपल्याला सर्वात आवडणारं, पूर्ण विरारमध्ये सर्वात आवडणारं चाय सेंटर म्हणजे अव्वल. आणि अव्वलचे टक्कर कोणीच घेऊ शकत नाहीये.
First recommended.
हां, must recommended place in Virar. So please must me visit that place and Nihar Shelar coupon code. <laughs> You have you <laughs> you tell them Nihar Shelar coupon code, you have discount for 50% bros.
400.
Chai price is 10 rupees. My name says this seller you <laughs>
Cut cut cut.
cut. बघा ऑफ रोडिंगला चाललोय आता, खतरनाक अशी ऑफ रोडिंग बघायला मिळते तुम्हाला. आणि यश प्लॅटिना इथे फ्लॅट घ्यायचा विचार करतोय आम्ही. काय वाटतं तुला? घेऊ घेऊ घेऊ
येऊ का तिकडे?
येऊ येऊ.
समोर जी बिल्डिंग आहे ना,
Hello, king maker group Yeola.
Yeola अध्यक्ष बायकिंग मेकर, भाया किंग मेकर बोलतोय. येता की नाही तुम्ही तिकडं? येता की येऊ? येऊ.
ये आता बोलतोय.
हा,
किंग मेकर ग्रुप येवला.
इकडं गाडी पलटी झालेली, तुम्ही येता की नाही का येऊ तिकडं?
हा, येऊ.
हा येऊ. हा, इथं थांबव, इथं थांबव, थांबव इथं.
पटकन पटकन त्वरित तिकडे ॲम्ब्युलन्स पाठवा. बघा, तुम्ही बघू शकता इथे डेड सी आहे.
बघू शकता, बघू शकता इकडे खूप खूप असं किती जवळजवळ 50-60 किलो.
आम्ही बोटिंगसाठी आलोय.
<laughs> ये इकडून चल, इकडून चल, मग आतमध्ये जाईल गाडी.
आता आतमध्ये आता आम्ही बोटिंग केली आहे इथे.
<laughs> बघू शकता आमची बोटिंग आणि आमचा रायडर एकदम खतरनाक. This one Ekta buildings, this friend is live there, this buildings, and my building is another sides. Okay, this buildings names Ekta Packs. Okay guys, my English is very dangerous bro. What about my English?
Dangerous person.
<laughs> And my friend and I am going to what's name place?
Jetty.
JT. Okay, my friend and I am going to JT's. I am and my friend is don't show up because Nazar is real.
We are very down to earth persons,
Because Nazar is real. Yes, very humble persons, and there 4-5 kilometers areas.
kind person.
These friends own these friends recently it's only something 4-5 crores.
Yeah.
Yeah, yes.
It's little high.
Little have, but don't say because Nazar is real.
Yeah.
<laughs>
Ready?
Yes, yes.
Hey, Janjira.
And there is a place to I recommended to you is Maharashtra Sagri what's Mandal.
Mandal. Mandal.
It's like a jetty, short form of jetty.
It is a jetty.
This is the jetties, bro, and look at this public here. Okay,
You can go from here directly to the
<laughs> direct to the boat.
yes.
Please take off your boats, bro.
Yeah. So the end of,
You forget your girls and your pagers.
yeah.
<laughs>
For this place.
I want girl and pagers this place because this is more machis here and nice place.
From here You can go directly that side.
Back side with this mountain. Okay.
That side. You see the white white structure.
Oh, his this boat take off this place. And what's about this place? Safale. Safale is a take out. Okay, you get <laughs> take in, take out there Safale.
Cut cut.
Yes. तर गाईज आता घरी पोहोचलोय, आपल्या मंथनच्या घरी आलोय. आणि गणपती बाप्पा बघा, पाया पडून घ्या सर्वांनी, गणपती बाप्पा येत आहेत. घरी आलोय तर आल्या आल्या लगेच काहीतरी दिसतंय तुम्हाला इकडे, थंड्याचे ग्लास भरलेत पटापट त्याने. आणि this is Manthan bodies, yes, ये wide angle. And this is Manthan's laptops, and this is me guys, and this is our parties, and this is cold drinks. So guys, मस्त खाऊन पिऊन आणि आपण मंथनच्या घरी आलो आता. मंथन यो गाईज, पण आता जरा थंडी लागायला लागली.
हिवाळा जरासा म्हणा.
<laughs> मगाशीच जरा थंडा बिंडा पिला ना, तर जरा आता थंडी लागायला लागली. तर आता झोपण्याचा प्लॅन आहे मला माझा तर, कारण की डोळे दुखायला लागलेत थंड्याने, जरा वाट लावली आमची. हे याला पण थंडी लागायला लागली आहे. मंथन, दोन शब्द बोल काहीतरी तुझ्या याच्यामध्ये.
मला तर थंडी लागते, तुम्हाला नाही लागत तर तुमचीच बी आम्हाला काय सांगायचं नाही का?
<laughs> आणि बघा, हा आउट ऑफ इंडियामध्ये काम करतोय हा व्यक्ती.
Yes.
Yes, very dangerous. I am me and my friend is very dangerous.
आमचं कसं काम Online असतं भाई.
हां, आमचं काम ऑनलाईन असतं आउट ऑफ कंट्री, तेव्हा आमची इंग्लिश पण कशी तुम्ही बघितली असेल.
आम्ही घरी बसून आम्ही कामं करतो.
<laughs> इंग्लिश पण कशी आमची,
कामा बिमा आम्ही लोकांना कामाला लावतो.
अरे आमची इंग्लिश तुम्हाला समजली नसेल, कारण की ती दुसरी इंग्लिश आहे जरा वेगळी.
हे बघा माझे क्लायंट बघा.
हे बघा आमचे क्लायंट बिंट कुठून बाहेर बाहेरचे क्लायंट आहेत. यूट्यूब बिट्यूबचे आमचं टायअप आहे, समजलं.
घरी बसून युट्यूबची कमाई आहे आम्हाला. एवढं माहिती. इथं बसल्या बसल्या पैसे छापतो आम्ही. बघा, एक व्हिडिओ प्ले केला 5 रुपये.
हे बघा, असे एक व्हिडिओ आम्ही प्ले केला ना, तर आम्ही आमच्याकडे एक ॲप्लिकेशन आहे, ते आउट ऑफ कंट्रीवालं आहे. त्याने एक व्हिडिओ यूट्यूबचा आम्ही जर बघितला तर एक व्हिडिओ मागे 5 रुपये भेटतात. तर विचार करा, हे डोळे नुसतेच नाही काले झालेले, हे बघा.
मला माहीत नाही ना, साहीत नाही काय बडबड करायची ना तुम्हाला.
तर आजचा ब्लॉग इथेच आपण एंड करूयात, कारण की आता थकलोय खूप. काय बोलतात,
त्याच्यात माझे 1 मिलियन झाले, कॉंग्रॅच्युलेशन करा.
घसा पण दुखायला लागला आता जरा. थंडाने वाट लावली पूर्ण, पूर्ण ट्रिपची वाट, पूर्ण दिवस खराब घालवेल असं वाटतंय मला. पण आता जरा विश्रांती घेतली ना मी तर मस्त वाटेल. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा. आणि मंथन, bye bye. <laughs> Yo guys, like, share and subscribe Morya.
Ganpati Bappa.
भेटू नवीन एका मजेदार ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye guys, take care.
Ramba Ramba Kamba Kamba Dumba Dumba Bumba Bumba Bamba.